खरं. आता ज्याची सर्वाधिक चर्चा होते सायंकाळी सहा वाजल्याच्या नंतर ती म्हणजे मतदानोत्तर चाचण्यांची, कारण राज्यामध्ये आज विधानसभेचं मतदान पार पडल्यानंतर एक्झिट पोल म्हणजेच मतदानोत्तर चाचण्यांचे जे निकाल आहेत ते जाहीर व्हायला सुरुवात झाली आहे. बहुतांश चाचण्यांनी महायुतीला अधिक जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. पोल डायरीच्या चाचणीनुसार महायुतीला एकशे बावीस तर एकशे शहाऐंशी तर मविआला एकोणसत्तर ते एकशे एकवीस जागांचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. चाणक्यनंही महायुतीला एकशे बावन्न तर एकशे साठ तर आघाडीला एकशे तीस ते एकशे अडतीस इतका जागा दाखवल्यात. मॅट्रिक्स पोलनं महायुतीला एकशे पन्नास ते एकशे सत्तर तर आघाडीला एकशे दहा ते एकशे तीस असा जागा मिळण्याचा अंदाज वर्तवलाय. इलेक्टोरल एज या संस्थेने मात्र महाविकास आघाडीला एकशे पन्नास आणि महायुतीला एकशे एकवीस जागांचा अंदाज वर्तवलाय. अर्थातच अटीतटीच्या या लढाईमध्ये मनसेसह छोट्या पक्षांची भूमिका सुद्धा महत्त्वाची राहू शकते असंही या चाचण्यांमधून समोर आलं आहे. पहिला प्रश्न मला मृणालताई तुम्हालाच विचारायचा आहे, एक्झिट पोलवरती मुळात कितपत विश्वास ठेवायचा? कारण लोकसभा असेल किंवा हरियाणा विधानसभा असेल, एक्झिट पोल चे जे निर्माते आहेत ते अक्षरशः तोंडावरती आपटले होते, काय सांगाल?
गेल्या काही वर्षांमध्ये एक्झिट पोलची विश्वासार्हता, त्यातून जे निष्कर्ष आले ते प्रत्यक्षात येऊ शकले नाही, त्यामुळे पूर्णतः खरं तर संपलेली आहे. अशा वेळेला त्या एक्झिट पोलकडे उत्सुकतेने कोण पाहतं, तर आपण त्याच्यावर चर्चा करण्यासाठी ते आधार मानतो. राजकारण्यांचा एक्झिट पोलमधला रस संपलेला असतो, कारण जे काय मतदान झालेलं असतं ते होऊन गेलेलं असतं. आपण खरंच मतदानाला जो व्यक्ती जातो ते बाहेर येऊन मी कोणाला मतदान केलं हे सांगते का? मग प्रौढ मतदानाचा अधिकार हा गुप्त मतदानाचा अधिकार आहे आणि माझ्या व्यक्तिगत निर्णयांबद्दल मी कोणीतरी येणाऱ्या प्रगणकाला माहिती का देईन? लोक आता तेवढे बऱ्यापैकी शहाणे झाले आहेत, त्यामुळे एक्झिट पोल हे प्रत्यक्षात खरे ठरत नाहीत असा आजवरचा अनुभव आहे. कोणाचं नाव घेणं उचित ठरणार नाही. यातल्या एका पोलस्टरनं चारशे पारचा नारा प्रत्यक्षात येत आहे असंही सांगितलं होतं. त्यामुळे जे काय निकाल आहेत, निष्कर्ष आहेत ते प्रत्यक्षात येतील का यावर सध्या तरी न बोलणं उत्तम आहे. महाराष्ट्रात अत्यंत काटेकी टक्कर ज्याला हिंदीत म्हणतात तशा होत्या. कुठे कुठे दोन हजारांनी, हजारांनी, तीन हजारांनी निकाल बदलणार आहेत. अठ्ठेचाळीस मतदारांनी लोकसभेचा निकाल बदललेला आहे. त्यामुळे यावेळेला एक्झिट पोलकडे आपण एक दोन दिवस उत्तम चालवता येईल चर्चा असं एक साधन म्हणून समजूया. त्या पलीकडे त्याला काही फार अर्थ उरलेला आहे का असा माझ्याही मनात प्रश्न आहे. आता
खरं. आणि अर्थात एक्झिट पोल जेव्हा आयोजित केला जातो मुळात किती मतदारांपर्यंत ते पोहोचतात हाही मुद्दा महत्त्वाचा आहे. शैलेंद्रजी, आपण काय सांगाल?
नाही, त्याचं कारणच ते आहे की हे जे तीन चार सर्वे आलेत किंवा एक्झिट पोल आलेत त्या प्रत्येक पोलमधला सॅम्पल साईज म्हणजे किती लोकांना त्यांनी प्रश्न विचारलेत मतदान केल्यानंतर, हा एक भाग. दुसरी गोष्ट अशी की एक्झिट पोल्सवरचा विश्वास का उडतोय, तर त्यांचे अंदाज चुकतात म्हणून. बरोबर आहे, जर लांडगा आला रे आलाच्या गोष्टीसारखं आहे, तसं खरंच कधीतरी लांडगा येईल, तसं कधीतरी यांचे अंदाज खरे पण येतील. पण ते बोला फुलाला गाठ म्हणून येणं यापेक्षा शास्त्रीयदृष्ट्या अभ्यास करून, सेफॉलॉजी हे पण एक शास्त्र आहे, निवडणूक अंदाजशास्त्र, जसं ह्युमॅनिटीजमध्ये वेगळ्या विषयांचा अभ्यास होतो तसं एका मोठ्या समूहाचा अभ्यास करताना शीतावर्ण भाताची परीक्षा ही म्हण आपण सगळे वापरतो. तर कुकरमध्ये युनिफॉर्मली शिजतात सगळे तांदूळ, तेव्हा एका शीतावरनं सगळ्या भाताची परीक्षा होते. माणसांच्या बाबतीत असं होतं का? तर नाही. दोन माणसं, दोन सख्खे भाऊ, दोन जुळी भावंड सिनेमा बघतात, त्यांचे रिॲक्शन वेगळे असतात, जडणघडण वेगळी असते. त्याचप्रमाणे एक्झिट पोलमध्ये वेगवेगळी माणसं वेगळ्या प्रकारे रिॲक्ट होतात. त्यात मृणालताई म्हणल्या तसं तो बाहेर आलेला माणूस खरं सांगेल का, मुळात तो सांगेल का आणि तो खरं सांगेल का, असे अनेक प्रश्न आहेत. त्यामुळे सॅम्पल साईज किती आहे, म्हणजे तीन लाख ज्यावेळेला माणसं आहेत मतदार, त्याच्यातले समजा साठ टक्के म्हणजे दीड लाख किंवा एक लाख सत्तर हजारांनी मतदान केलं तर त्यातल्या किती लोकांना प्रश्न विचारले, म्हणजे दीड लाख लोकांच्या वरची परीक्षा करायची आणि तीन हजार लोकांना प्रश्न विचारले तर तो पुरेसा नाही आहे, कारण ते स्टॅटिस्टिकल मॉडेल असतं. तर संख्याशास्त्रीय निकषांनुसार त्यांनी आयडियली सॅम्पल साईज घेतला आहे का, तो डायव्हर्स आहे का, वेगवेगळ्या वयोगटातला आहे का, लिंग म्हणजे पुरुष महिला हे सगळे घेतलेत का, त्यांचं एज्युकेशन काय आहे, त्यांचं राहणीमान कुठल्या स्तरातलं आहेत, असे अनेक जटिल प्रश्न आहेत. त्यामुळे मुळामध्ये ती गुंतागुंतीची गोष्ट आहे, ती काही इतकी सोपी दोन दोन चार अशी गोष्ट नाही. तर अशा गोष्टीचं सोपं उत्तर येत नाही. त्यामुळे हे सर्वे जे आहेत ते येतात आणि ते तोंडावर आपटतात असं आपल्याला दिसतं. जेव्हा बरोबर येतात तेव्हा ते छाती बडवत फिरतात की आमचं कसं बरोबर आलं, परंतु अजूनही ते शास्त्र तितकं पुरेसं प्रगत आणि विकसित झालं आहे का आणि एजन्सीज तितक्या सिन्सिअरली करतात का, हा त्यातला मुद्दा. म्हणजे भारतीय जनता पक्षाकडे पन्ना प्रमुख, हजारी प्रमुख, एकेका पानाला पानातला अर्धा प्रमुख, निम्मा प्रमुख, पाव प्रमुख सगळे होते, तरी पण लोकसभेला नऊ जागा आल्या ना. कारण काय, त्यांचेही लोक पत्रक वाटायला सांगितलं तर एका घरात शंभर टाकून घरी जातात आणि फोटो टाकून दाखवत आहेत. ही परिस्थिती पक्षांची आहे. पैशाशिवाय कुठलंही राजकारण हालत नाही, त्यावेळेला या एजन्सीचा तोच कारभार आहे आणि त्यामुळे पत्रकारांचेही अंदाज हरियाणामध्ये तोंडावर आपटले आणि सेफॉलॉजिस्टचे पण. बाकी काय नाही, जर शास्त्रीयदृष्ट्या केलं तर कदाचित जवळ जातील, ते करतील तेव्हा आपण बघूया.
खरं. यानंतर आपण विदर्भामधून आपले जे एक ज्येष्ठ पत्रकार आहेत मंगेश इंदा पवार यांच्याशी चर्चा करणार आहोत, पण त्यापूर्वी घेऊया छोटीशी विश्रांती.